नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी आहे बदलापूरच्या कोंडेश्वर परिसरामध्ये. कोंडेश्वर असेल किंवा ठाणे जिल्हा परिसरामध्ये जिल्हा प्रशासनाने आठ दिवसांपूर्वी पर्यटनाला बंदी घातलेली आहे. धबधब्यांवरती पर्यटकांना बंदी घालण्यात आलेली आहे. कोंडेश्वर परिसरामध्ये मंदिरालगत जो छोटा धबधबा आहे, या धबधब्यावरती जे नागरिक आहेत, पर्यटक आहेत, ते भिजण्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्कीच प्रशासनाने बंदी घातली असली तरी हा जो छोटा धबधबा आहे या ठिकाणी पर येणारे पर्यटक जे आहेत ते भिजण्याचा आनंद घेत आहेत. बदलापूरच्या कोंडेश्वर परिसरामध्ये शनिवारी रविवारी अ, अंबरनाथ नाही, बदलापूर नाही तर अ, मुंबई असेल, ठाणे असेल, मुलुंड असेल, या ठिकाणी सर्व परिसरातून अ, नागरिक जे आहेत ते पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येत असतात. कोंडेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात, भगवान शंकराचं दर्शन या ठिकाणी घेतात. आपल्यासमोर काही पर्यटक आहेत. आपण काका कुठून आलेत?
बदलापूर.
बदलापूरहून आलेत. कसं आज शनिवार रविवार विकेंड एन्जॉय करतायत का?
या एन्जॉय आहे.
अ, प्रशासनाने पर्यटनावरती बंदी घातली, ती योग्य बंदी आहे का?
नाही नाही नाही.
बंदी योग्य की चुकीची?
चुकीचे आहे.
चुकीची. का चुकीची आहे?
पावसामुळे.
आनंद घेता आला पाहिजे म्हणजे पर्यटनाचा. नक्कीच पर्यटकांचं असं म्हणणं आहे की पर्यटनाचा आनंद घेता आला पाहिजे. प्रशासनाने घातलेली जी बंदी आहे ती नक्कीच चुकीची आहे. आपल्यासोबत अजून काही आहेत. अ, दादा, कहाँ से आए आप?
डोंबिवली.
डोंबिवली से आए हो. अ, दो दिन यहीं पे हो? मराठी. दोन दिवस इथेच आहात तुम्ही?
नाही नाही, दोन दिवस झाला नाही.
पर्यटनावरती बंदी घातली प्रशासनाने, काय वाटतं?
अं, बंदी घातली मीन्स जे आता सिच्युएशन झालं आहे लोणावळ्यामध्ये त्याच्यामुळे बरोबरच आहे, बट काय काय ठिकाणी सुरक्षा पण वाढवली पाहिजे आणि म्हणजे पर्यटक म्हणजे नेचर हे अं, ह्याच टायमाला खूप सुंदर दिसतं, सो लोकांनी पण काळजी घेतली पाहिजे याच्या रिलेटेड.
नक्कीच प्रशासनाने घातलेली बंदी योग्य असली तरी पर्यटनाला जाताना नागरिकांनी देखील काळजी घेणं गरजेचं आहे असं अनेक पर्यटकांचं म्हणणं आहे. बदलापूरच्या अ, कोंडेश्वर असेल, बारवी डॅम परिसरामध्ये ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या वतीने एकोणीस पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. त्यामध्ये दोन अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. त्यामुळे बदलापूर परिसरामध्ये पर्यटनासाठी येताना पर्यटकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मोईन शेखसह अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.